कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण गुरुदत्त नर्सरी, निलंगे ग्रीन सिटी, कर्जत. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक 8600226868, 8208585202, 9404120069. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
इमारतीच्या गेटला यायचं पटकन.
नमस्कार. सर्वप्रथम न्यू गुरुकुल इंग्लिश स्कूलच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. न्यू गुरुकुल इंग्लिश स्कूल हे कर्जत तालुक्यामधील एकमेव अशी शाळा आहे की जी पूर्ण वर्षभर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे नवनवीन उपक्रम राबवत असते. त्याच्यापैकीच आजचा हा एक मार्केट डे उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवत आहोत. याच्यामधून सर्व विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होतं आणि त्याच्यामधून त्यांना आपल्या मालाची, आपल्या वस्तूंची देवाणघेवाण करून त्याच्यामधून कशा पद्धतीनं माल आणायचा, कशा पद्धतीने त्याची विक्री करायची आणि त्याच्यामधून आपल्याला कसा फायदा होईल याचं ज्ञान त्यांना चांगल्या पद्धतीने मिळतं. आज सगळ्याच पालकांनी अतिशय उत्कृष्टपणे सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. भरभरून त्यांना त्यांच्याकडून वस्तू खरेदी केल्या आणि त्याच्यामधून बऱ्याचशा मुलांना अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं ज्ञान मिळून त्याच्यामधून त्यांना आवक किंवा जास्त फायदा त्यांना मिळालेला आहे. अशाच प्रकारे न्यू गुरुकुल इंग्लिश स्कूल हे विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास कसा होईल याच्याकडं सातत्याने लक्ष देत असतं. या आम्ही अशाच प्रकारे विविध उपक्रम राबवून तालुक्यामध्ये शाळेचा नावलौकिक कसा वाढवता येईल याच्यावरती भर देऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवू. या सर्वांच्या पाठीमागं आमच्या संस्थेचे समन्वयक किरणजी नाईक सर, तसेच संस्थेचे मार्गदर्शक अहमदनगर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री लांगोरे साहेब यांचं बहुमोल असं मार्गदर्शन आम्हाला लाभतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध उपक्रम राबवत असतो.
किती रुपये भावाने? किती रुपये भाव कसा आहे?
दिलेले आहे त्यांचे विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
हा माझा लकी ड्रॉ आहे. ही चिठ्ठी, ह्या आपण चिठ्ठी काढल्यावर ह्याच्यात जे लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला देणार आणि तुम्हाला
नुकतंच समृद्ध कर्जतचे संपादक ऋषिकेश पवार आणि ओम पाटील यांनी त्यांच्या वतीनं विनंती आहे की आपण घेतलेला जो काही कचरा असेल किंवा प्लास्टिक असेल, ग्लास असेल, डिश असेल, कृपया डस्टबिनमध्ये टाकावे.
हे गिफ्ट पॉइंट्स आहे.
अपेक्स गुरुकुल अकॅडमी इयत्ता 10वी नंतर 11वी आणि 12वी बरोबरच नीट, JEE, MHT, CET ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोटा, पुणे, लातूर या शहरांप्रमाणेच उच्च दर्जाची व विश्वासार्ह शिक्षणाची सुविधा अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून कर्जत शहरात सुरू आहे. सलग 15 वर्षाचा व्यवस्थापन, अध्यापन व स्पर्धा परीक्षांचा प्रदीर्घ अनुभव असणारा पूर्णवेळ प्राध्यापक वर्ग संस्थेमध्ये कार्यरत आहे. अपेक्स अकॅडमीचे मार्च 2024च्या बॅचचे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय व इंजिनिअरिंग, कृषी महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत. इयत्ता 11वीची फाउंडेशन बॅच 20 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. मोबाईल क्रमांक 9730338004, 8797871717.